गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीत प्रवेश करतानाच्या पुलाशेजारी मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जातोय. रात्रीच्या वेळी हा कचरा पेटवला जात असल्यानं प्रदूषणात भर पडतीये. या परिसरात कचरा टाकण्याला प्रतिबंध करण्याची मागणी होतीये. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरून गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीत जाण्यासाठी बॉटल पूल बांधण्यात आलाय. या औद्योगिक वसाहतीत कागलहून जाणाऱ्या सर्वच वाहनांना कणेरी फाट्यावरील बॉटल पुलावरून वसाहतीत जावं लागतं. तसंच या वसाहतीतून बाहेर पडणारी वाहनं कणेरी फाट्यावरून Kolhapur च्या दिशेनं जातात. दररोज शेकडो वाहनं वसाहतीत ये जा करत असतात. या पुलाच्या शेजारी कणेरी फाट्याच्या बाजूला सेवा रस्त्याजवळ दररोज कचरा टाकला जातोय. या परिसरातील काही व्यावसायिक, वडापाव आणि चहाचे टपरी चालक तसंच हातगाडी चालकांसह अनेक जण रात्रीच्या वेळी इथं कचरा टाकतात. त्यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणावर कचरा साचलाय. हॉटेलमध्ये शिल्लक राहिलेलं अन्न, कागदी बॉक्स, प्लास्टिक पिशव्यांचा समावेश कचऱ्यामध्ये आहे. या कचऱ्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरतीये. काही जण रात्रीच्या वेळी हा कचरा पेटवून प्रदूषणात भर घालतायत. औद्योगिक वसाहतीच्या प्रवेशद्वाराजवळ कचरा टाकण्यास प्रतिबंध करावा अशी मागणी उद्योजकांसह नागरिकांमधून केली जातीये.